नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता युवा मोर्चातर्फे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या भ्रष्टाचाराविरोधात काँग्रेस भवन समोर दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जोरदार निदर्शने करण्यात आले. ज्यामध्ये नॅशनल हेरल्ड प्रकरणात सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याविरुद्ध अंमलबजावणी संचालनालयाने अलीकडेच दाखल केलेल्या आरोपपत्रावर लक्ष केंद्रित केले. हे आंदोलन लातूर शहर युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे व लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष व मराठवाडा समन्वयक अरुण पाठक, प्रदेश सचिव दत्ता चेवले, प्रदेश सचिव युवराज पाटील, विनय जाकते, गजेंद्र बोकन, राहुल भुतडा, आकाश बजाज, पंकज शिंदे, अरुण ढवळे, अरुण जाधव, पांडुरंग बोडके, बालाजी पिंपळे, संतोष तिवारी, मंगेश माने, लखन कावळे, अशरफ पठाण, आकाश जाधव, अमोल अंकले, रामेश्वर चावरे, सचिन पांचाळ, शरद पांचाळ, योगेश घोरपडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
या ह्याच्यामध्ये आता नेमकं चार्जशीट फाईल झालंय. त्या चार्जशीटमध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी व आरोप दोष म्हणजे आरोपी क्रमांक एक आणि आरोपी क्रमांक दोन डिक्लेअर केलं. याच्या विरोधात काँग्रेसने एकतर चोर तर चोर वरून शिरजोर काँग्रेस संबंध भारतभरामध्ये आंदोलन करतंय. नॅशनल हेराल्ड केसमध्ये नव्वद कोटीचा जो गोळ झाला, जे का पेपर होता तो पेपर एजीएल कंपनीचा होता. एजीएल ला पैशाची इन्व्हेस्टमेंट कुणाची होती? या सोनिया गांधी, राहुल गांधी यांची होती. आणि त्यांचे पैसे डायरेक्ट बिन काजी बिनव्याजी कर्ज जर कुणाला दिलं तर एजीएल ला दिलं आणि ते एजीएलचे पैसे पुन्हा परत यांनी कुणी याला वाय एल ला घेतले. म्हणजेच कुणी केला भ्रष्टाचार? हा काँग्रेस, ज्याची मालमत्तेचे मालक शहात्तर टक्के शेअर्स सोनिया गांधी आणि राहुल टक्के राहुल गांधी यांचे आहेत. एवढा मोठा भ्रष्टाचार स्वतःच्या कंपनीच्या माध्यमात, याच्या विरोधात, चोराच्या विरोधात भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा संबंध भारतभरामध्ये आज आंदोलन करते. युवा मोर्चा अनुदान.
काल राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्यावर नॅशनल हायरार्कीच्या विरोधामध्ये F I F I R G lodge झालं होतं, त्याच्यामध्ये दोष दोष आरोपपत्र दाखल झालं. त्याच्या विरोधात काँग्रेसने भारतभर काहीतरी आंदोलन करण्याचा किंवा निषेध करण्याचा प्रयत्न केला. भारतामध्ये जेव्हा कुणावर गुन्हा दाखल होतो तेव्हा न्याय न्यायप्रविष्ट जेव्हा प्रकरण असतं तेव्हा न्यायालयाला अधिकार आहेत न्याय सिद्ध करायचा, त्यांना बडतर्फ करायची किंवा शिक्षा द्यायची किंवा नाही. याच्यामध्ये काँग्रेसने जे राजकारण आणलं, खरं तर सर्वसामान्यांवर जेव्हा गुन्हा दाखल होतो तेव्हा कोणी आंदोलन करतं का? मग एक अतिउच्च भ्रूप्रतिष्ठित लोकांवर जेव्हा गुन्हा दाखल होतो तेव्हा पक्षाचा मिसयूज करणे, नव नव्वद कोटीचा भ्रष्टाचार जेणेकरून ज्याची आज किंमत अरुणजी म्हणल्यासारखं दोन हजार कोटी आहे, अशा भ्रष्टाचाराच्या विरोधात बी यांच्यावर गुन्हे दाखल होतात, दोषारोप पत्र जेव्हा दाखल होतं तेव्हा जर हे लोक ते मान्य करत नाहीत, ज्यावेळी ईडीची चौकशी होते त्या अंतर्गत जेव्हा गुन्हे दाखल होऊन अशा लोकांवर यापुढेही कडक कारवाई हो, याला कोणी या पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या लातूर शहरच्या वतीने आज लातूरच्या काँग्रेस भवन समोर आंदोलन करण्यात आले.